जत ग्रामीण रुग्णालयाला पुतळाराजे ग्रामीण रुग्णालय हे नाव कायम ठेवण्याची मागणी. जत ग्रामीण रुग्णालयाचे नाव बदलून नव्याने होणाऱ्या उपजिल्हा रुग्णालयाला नाव द्यावे, तसेच विद्यमान ग्रामीण रुग्णालयाला पुतळाराजे ग्रामीण रुग्णालय हेच नाव कायम ठेवावे अशी मागणी RTI human rights activist असोसिएशनचे सदस्य हेमंत चौगुले यांनी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे निवेदनाद्वारे केलेली आहे. या मागणीला ऐतिहासिक पार्श्वभूमी जोडली गेली आहे. स्थानिक डफळे राज्यघराण्याने समाजहितासाठी रुग्णालय उभारणीसाठी जागा मोफत उपलब्ध करून दिली होती. त्यानंतर समाज कृतज्ञतेपोटी या रुग्णालयाला पुतळाराजे ग्रामीण रुग्णालय असे नाव देण्यात आले. त्यामुळे या रुग्णालयाच्या नावामागे इतिहास आणि स्थानिकांचा सन्मान जोडला असल्याचं बोललं जात आहे. पुतळाराजे ग्रामीण रुग्णालय हे नाव बदलू नये अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
नमस्कार, मी हेमंत चौगुले, माहिती अधिकार संघटना जत. जतचं जे ग्रामीण रुग्णालय आहे याचं नाव पूर्वी पुतळाराजे ग्रामीण रुग्णालय जत असं होतं. 2014 नंतर त्या नावाचा उल्लेख करणं प्रशासनाने टाळलं का, कशा अनुषंगाने ते नाव घेणं बंद केलं ह्या संशोधनाचा विषय आहे. त्या अनुषंगाने ग्रामीण रुग्णालय जत यांचं 22/7/2023 रोजीचं पत्र आहे जिल्हा शल्यचिकित्सक यांना 2023 सालचं, की सदर रुग्णालयाला पुतळाराजे ग्रामीण रुग्णालय जत असं नामकरण होऊन मिळावं. आता जे ग्रामीण रुग्णालय आहे हे नवीन जे जो 50 बेडचं नवीन रुग्णालय अर्थात उपजिल्हा रुग्णालय असं निर्माण होणार आहे. ह्या उपजिल्हा रुग्णालय निर्माण होणार आहे, जे नवीन निर्माण होणार आहे याला पूर्वपासून जे चाललंय, जे आमच्या रुग्णालयाची ओळख आहे ती आहे तशी पुतळाराजे उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय जत असं होऊन मिळावं अशी विनंती आम्ही माननीय SANGLI जिल्हाधिकारी कार्यालय SANGLI तसेच जिल्हा शल्यचिकित्सक SANGLI यांच्याकडे केली आहे. तसा प्रस्ताव त्यांनी शासन दरबारी पाठवा. आरोग्य मंत्रालयातून वैद्यकीय शिक्षण मंत्रालय असेल व त्या आयुष मंत्रालयाकडून ह्या नावाचा पुनरुच्चार करून पुतळाराजे ग्रामीण रुग्णालय जत असं होऊन मिळावं ही विनंती.
Bureau report, SBN Marathi.